मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. लोकसभा निवडणूक आता फारच रंगतदार ठरलेली आहे, तर दुसरीकडे भारतीय जनता पक्षाला सर्वात मोठा धक्का बसलेला आहे. याच धक्क्यामुळे आता भारतीय जनता पक्ष पुन्हा एकदा बॅकफूटवर जाताना दिसतोय. देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्तीय आणि विश्वासू असलेले त्यांचे खंदे समर्थक यांनीच आता भारतीय जनता पक्षाला कंटाळून सोडचिठ्ठी दिलेली आहे. इतर पक्षांपेक्षा आणि पूर्वीचा भारतीय जनता पक्ष आता राहिलेला नाही. फोडाफोडीचं राजकारण आणि निष्ठावंतांना डावलणे, केवळ निवडणुकीपुरतं आहे ते आयारामांना संधी देणे आणि त्यांचा प्रचार निष्ठावंतांना करायला लावणे याचाच मोठा धक्का आता भारतीय जनता पक्षाला बसलेला आहे. संजय क्षीरसागर यांनी मोहोळची लोकसभेची आता जी निवडणूक रंगते त्याच तोंडावरती मोहोळ विधानसभा निवडणूकसुद्धा त्यांनी लढवली होती आणि भारतीय जनता पक्षात देवेंद्र फडणवीस यांचे अतिशय निकटवर्तीय विश्वासू सहकारी म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं आणि त्यांनीच आता पक्ष सोडण्याची चिन्ह दिलेली आहेत. राष्ट्रवादी पक्ष म्हणजेच शरद पवार यांच्या पक्षामध्ये ते जाणार आहेत, तशी त्यांची भेटसुद्धा घेतलेली आहे. यामुळे भारतीय जनता पक्षाचा पुन्हा एकदा निष्ठावंत पक्ष सोडताना दिसतोय. तर हीच नीती भारतीय जनता पक्षाला येणाऱ्या काळात जड ठरणार आहे. निष्ठावंतांना डावलण्याने, आयारामांना संधी देणे हीच भारतीय जनता पक्षाची खेळी आता अयशस्वी होताना दिसते. आपल्याला काय वाटतं कमेंट करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.